विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन अपडेट आलेल्याची तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस वेळोवेळी जी भरती येते त्या भरतीची अपडेट तुम्हाला देत गेलेलो आहे आणि आत्ता पण इथून पुढे देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस. बघा, पोलीस भरती जे विद्यार्थी देणार आहेत किंवा जे पोल बाकी भरतीमधून वनरक्षकमधून राहिले असतील किंवा ह्याच्यात तलाठीमधून राहिले असतील, आता ह्याची पण लिस्ट आलेली आहे न्यायालयाची. न्यायालयाची पण शॉर्ट लिस्ट नाही लागली मित्रांनो, कारण का एक हजार परीक्षा फी होती. ती परीक्षा फी आता जास्त असल्यामुळे त्यांनी सर्व मुलांना चान्स दिला आहे परीक्षा देण्याचा. त्याच्यानंतर एक शॉर्ट लिस्ट लागेल, एका सात कदाचित मुलं घेतील ते टायपिंगसाठी. आता पेपर बघा मित्रांनो, पाच पाच मार्काचं, पाच मार्काचं इंग्लिश आणि पाच मार्काचं मराठी व्याकरणच येणार आहे आणि बाकी वीस मार्काचं जी के येणार आहे. कोण कशाला, कोर्टाला. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कुठली देणार आहे मी, पोलीस भरतीची. बघा, ह्या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीबद्दल माहिती देणार आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा राज्यात पोलीस भरतीची शंभर टक्के जागा म्हणजे वित्त विभागानं त्याला मंजुरी दिलेली आहे. त्यात शिपाई चालक, सशस्त्र पोलीस म्हणजे S R P F, bandsman, police चालक, शिपाई, परत कारागृह विभाग अशी एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची भरती केली जाणार आहे मित्रांनो. ह्याच्या अगोदर बघा, फडणवीस सरकार जे होतं, म्हणजे एका ह्याच्या अगोदर सरकारी नोकरीत कंत्राटी भरतीवरून वाद सुरू होता. त्यात शिंदे फडणवीस सरकार जे होतं त्यांनी मान्यता दिली ती बघा, म्हणजे कशाला दिली ती लोकांना माहिती नाही पोलीस कंत्राटी भरती म्हणजे काय. तर हे जे एम एस एफची मुलं आहेत त्यांना अकरा महिन्याचं बेसिक म्हणजे काय अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धतीवर म्हणजे त्यांना कंटिन्यू काम दिलं जातं मित्रांनो. चोवीस काय बारा महिने, चोवीस नाही बारा महिनेही काम दिलं जातं त्यांना. त्यांना कोणी असं काढून टाकत नाही किंवा काय होत नाही. तर मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला एक अपडेट देतो ह्याच्यात पण, की ती काय होतं, कंत्राटी भरती म्हणजे अकरा महिन्याचं ट्रेनिंग त्यांना भेटत होतं. सॉरी, अकरा नाही, अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांचं होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्टला अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर रिन्यू केलं जातं. कारण का, जर तुम्हाला बारा महिने जर सरकारने एखाद्या ह्याच्यात काम लावलं तर तुम्ही कोर्टात अपील करून त्याच्यावर म्हणजे सरकारी होण्यासाठी तुम्ही त्यांना कायमस्वरूपी कामावर घेण्यासाठी अपील करू शकता. त्याच्यासाठी अकरा महिन्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करण्यासाठी एम एस एफ एक फॉर्म देतं आणि त्या फॉर्मवर तुम्ही ते करू शकता. तर मित्रांनो, पोलीस भरती आलेली आहे, म्हणजे मंजुरी झालेली आहे आत्ता सध्या. याच्यात भरती लवकरच येईल, ह्याच महिन्यात येईल किंवा मार्चच्या अगोदर येईल, एक तारखेच्या. बघा, तर ती अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ह्यामध्ये एवढीच माहिती की सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा पोलीस भरतीच्या निघल्या आहेत. किती? सतरा हजार चारशे एकाहत्तर. तर मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर चांगली तयारी करा, ग्राउंड चांगलं करा अगोदर. तर ग्राउंडला कमीत कमी चाळीस प्लस असेल तर बेटरच राहील, कारण का जर पंचेचाळीस प्लस असेल तर बेटर राहील, कारण चाळीस प्लसला फक्त तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय व्हाल आणि पंचेचाळीस प्लस असाल तर तुम्ही चार पाच मार्क एकंदरीत सगळ्यांच्या ऐंशी मार्क तुम्ही जरी लेखीला घेतली तरी तुम्ही सहज भरती होऊन जाल मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.